कित्येक दिवसांपासून आत आत खोलवर साचलेलं आज रितं रितं करावं म्हणते. सवड काढून स्वतःशी आज थोडं बोलावं म्हणते. पहाटे उठल्याबरोबर केसांचा घट्ट अंबाडा बांधून हातातल्या बांगड्या मागे सारत दिवसभराच्या लढ्यास सज्ज होते मी. उद्याची तजवीज म्हणून रात्री भिजवलेले मठ, चवळी, निवडलेली मेथी, आगाऊ सोलून ठेवलेला लसूण माझी वाट बघत असतात फ्रीजमध्ये बसून. मग काय, वेग येत राहतो विचारांना, तसे हात पाय धावू लागतात. स्वयंपाकघरातील घड्याळ टिकटिक करत मला खुणावत राहतं. तोवर परातीत कणिकही टिंबून होतं. दारासमोरून शाळकरी मुलांची एखादी गाडी जाता धांदल उडते, कारण भाजी अजून कढईतच रटरटत असते. सगळ्यांनी अनुभवलेलं आहे हे, लेकरं आपले लहान असताना. एकीकडे कणकेचे गोळे पोळीचा आकार घेतात आणि दुजीकडे पोरासाठी तोंडी अखंड सूचना जातात, अरे दूध घे, गरम केलंय. गरम नको, कोमट पाहिजे, गाडी येईल लगेच. पोराचा चिडका सुरू. मग तेवढ्यात घाईत फ्रीजमधले थंड पाणी, त्यात दुधाचा ग्लास ठेवत तव्यावरून पोळी उलटली जाते, भाजी परतली जाते, घड्याळाकडे सरावाने एक नजर टाकली जाते. मिक्सर बिक्सर ओव्हन बिवन हाताळताना मीही अशी यंत्र होऊन जाते. तितक्यात धाकटा रडत झोळीत जागा होतो. ही माझी आतोदिती आहे आणि हे माझं धाकटं बसलं इथं. <laughs> जगणं भोगणंच असतं ना आपलं हे सगळं. खूप त्रागा व्हायचा आणि मी हा सगळा त्रागा लिहून काढलाय. माझा नवरा म्हटला, तू असं लिहिलंय पण माझ्या बाबतीत तर निगेटिव्ह जाणार नाही ना बाहेर काही? म्हटलं, अरे बाबा, जे माझं आहे ते, तू पहाटे 6ला निघून जातोस कामावर, त्यानंतर माझी धांदल उडते ते लिहिले, तुझा याच्यात काही रोल नाहीये. कारण आता दोघंही कमावते असल्यानंतर ही खिंड अशी लढवावीच लागते. तर भाजी परतली जाते, घड्याळाकडे सरावाने एक नजर टाकली जाते, मिक्सर बिक्सर ओव्हन बिवन हाताळताना मीही अशी यंत्र होऊन जाते. तितक्यात धाकटा रडत झोळीत जागा होतो. आता मात्र खरी कसरत माझ्यातल्या आईची असते. थोरल्याचा डबा, धाकट्याची रडारड डोक्याचा भुगा करण्यास पुरेशी असते. तव्यावर पोळी भाजेपर्यंत धाकट्याला बोंजारते, हॉर्नचा आवाज ऐकताच पुन्हा भानावर येते, टिफिन बॅग भरली जाते, टाटा बायही होतो. आता मात्र लागणारा धाकटा समोर कामाचा डोंगर उभा राहतो. तान्या धाकट्याला छातीशी लावते, तोच तिकडे तिकडे गॅसवर भाजी करपते. तशी चुकते घाईत गॅस बंद करायला आणि तान्ह लागते आणखीच कल्ला करायला. त्याला पुन्हा जवळ घेते तर साथी नाही तर केबलवाला कडमडतो. नको त्याच वेळी नको ते नको.
आणि त्याला पुन्हा जवळ घेते तर साथी नाहीतर केबलवाला कडे वळतो. उठते पुन्हा, पण कसा बसा शांत केलेला धाकटा पुण्यांदा भोकड पसरतो. अशा वेळी घट्ट डोळे मिटून संतापाचे कड आतल्या आत परतून लावते. लेकराला कडेवर घेत दरवाजा उघडते. पुन्हा दरवाजा बंद करून अस्ताव्यस्त पसारा दीर्घ श्वास घेत निहाळते. घशालाही कोरड पडली. म्लान चेहरा, थकल्या शरीरास आता चहाची अतोनात गरज. आयता कप समोर यावा एवढं सत्कर्म कुठं आपलं? आयता कप समोर यावा एवढं सत्कर्म कुठे आपलं, म्हणत कडेवरलं लेकरू सांभाळत गॅस समोर एक हाती कसरत, मध्येच हंबा पिपी भुबू म्हणत, मध्येच हंबा पिपी भुबू म्हणत त्याचंही मनोरंजन त्याही वैतागल्या स्थितीत. खरंच बाईचं जगणं व्यापलंय मुळी अगणित मिती परिमितीत. जरा कुठे चहा घेत नाही तर घड्याळ काट्यांच्या सोबतीने माझ्या विरोधात कट रचते. आधी आवर घर सारं, मग कॉलेजला जायचंय, असं स्वस्थ बसून कसं चालायचं? पुन्हा एकदा सारं बळ एकवटत पदर खोचते, लेकराला झोळीत जोजवून मी अस्ताव्यस्त घराचा ताबा घेते. विखुरलेल्या वस्तू जिथल्या तिथे जातात, कपडे वॉशिंग मशीनला आणि सिंकमध्ये भांड्यांचे डोंगर होतात. तरीही एवढ्या भाऊगर्दीत आठवणीने ठेवावी कामवालीसाठी शेजारी चावी, दुसरीकडे पाळणाघरात तान्ह्याला सोडण्यासाठी त्याची पिशवी भरावी. या सगळ्या धावपळीत स्वतःला काय हवंय याचा विचार कुठं नाहीच. खरं तर माझं असणं माझ्यासाठी उरलं कुठं काहीच. कसे बसे आवरून दोन घास उभ्यानेच पोटात ढकलते. दाराला कुलूप लावताना पायरीजवळ पडलेला पेपर पर्समध्ये कोंबते. कॉलेजमध्ये पोहोचते, डिजिटल हजेरी देते, मस्टरही गाठते, वर्गात पोहोचते, कविता बिविता गाते, कथा कादंबरी शिकवते, संदर्भ देते, व्याकरणाला खेटते, मुलांमध्ये हसते, रमते आणि हळूच कन पहाटपासूनचे युद्ध आता हवा होऊन जाते. खरंच कितीतरी भूमिका बाई लीलया निभावते, अख्खं आभाळ जणू ती दो हातांवर पेलते. पहाटे कामावर गेलेला नवरा तिकडे त्याच्या विश्वात मशगूल असतो. इकडे तिची जेव्हा दमछाक होते तेव्हा मित्रांना ती कशी शार्प आणि हुशारीनं सारं मॅनेज करते याचे गोडवे गातो. आता ठीक आहे, त्यातूनही आपलं कौतुकच करताय. <laughs> शार्प आहे ती, सगळं सांभाळून घेते. पण तुझी पण कुठेतरी कुठल्या तरी टप्प्यावर गरज आहे तुला, तिला. तर मित्रांना ती कशी शार्प आणि हुशारीने सारं मॅनेज करते याचे गोडवे गातो. बाई कशी ना खोलवर दडवून ठेवते आवडी निवडी, राग रुसवे, आशा अपेक्षा. मुलांच्या आवडी मग तिच्या आवडी होतात, नवऱ्याच्या सवयींशी तडजोडी होतात. दोष असो कुणाचाही, पण सासरचे हिच्यावरच तोप टाकतात.
ती असू देत कितीही कर्तव्यदक्ष, शेवटी बाई माणूस म्हणत कामावरही तिलाच हिनवतात आणि ती कर्तबगार झुंजार असली की मात्र तिच्या बाबतीत वावड्याही उठतात. ती शिकू देत कितीही वा होऊ देत कितीही उच्च पदस्थ, ती नसतेच सुरक्षित. कारण जगानं आजही मादी म्हणून वेदनेचा प्रदेश ठेवलाय तिच्यासाठीच आरक्षित, तिच्यासाठीच आरक्षित. हा संवाद मला साधावा वाटला, कारण मला असं वाटलं खूप जणी ज्या बोलू शकत नाही त्यांचा प्रातिनिधिक आवाज आपली कविता होऊ शकते. आणि जेव्हा कवितेला अशा मंचाखालून टाळ्या मिळतात तेव्हा कळतं की हे अनेक जणींचं जगणं असतं. सगळ्यांच्याच लेखणीतून हे उतरतं असं नाही, पण सगळ्याच बायांचं जगणं, भोगणं, सोसणं हे किंचित फरकाने सारखं असतं असं मला वाटतं.
आम्ही पाहिलं आमच्या डोळ्याने सगळं.
सगळं तुम्ही अनुभवलंय, तिला ऐकलंय का अलकाताई, बरोबर आहे? तुम्ही पण नोकरी करताना यातून गेलेला आहात, सगळं करताना. तर हा संवाद आहे. हा संवाद फक्त स्त्री केंद्रीभूत मानून केलेला नाही, तर अनेक सामाजिक आरोग्य बिघडवणाऱ्या ज्या बाबी आहेत त्यावर मी सातत्याने लिहिते. म्हणजे मला वयाच्या 50शीपर्यंत फुलं, पाणं, पाऊस याच्यावर लिहिणाऱ्या बायकांचं प्रचंड कौतुक वाटतं राव. म्हणजे ह्या अजून वास्तवात आल्याच नाही, त्या अजून षोडशा आहेत. नाही, बायाच जाऊ द्या हो, पुरुषही जनरल एक लिहिणारा माणूस वास्तवाशी लेखणी का भिडू पाहत नाही? एक काही साहित्यिक आहेत, त्यांचे काही ब्रॉडकास्ट ग्रुप केलेले असतात आणि कुठला